नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी कांदा भावासंदर्भात व लोकसभा निवडणुकी कांदा निर्यात बंदीमुळे काय परिणाम भाजपला भोगावे लागले त्या संदर्भात सविस्तर संपूर्ण महत्त्वाची ही बातमी असणार आहे. शेवटपर्यंत नक्कीच बघावी, कळकळीची विनंती महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकरी बांधवांना आहे. आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करायला विसरू नका. तत्पूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून जवळ असलेला बेल आयकन म्हणजे घंटा वाजवू नका, जेणेकरून माझ्याकडून नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत असते. चला तर मित्रांनो, सविस्तर थोडक्यात संपूर्ण व्हिडिओ बघूया. सांगू शकता, कांद्याने केला करे कार्यक्रम, शेतकऱ्यांनी सात जणांना दाखवला आसमान, निर्यात बंदीचा महायुतीला फटका. महाराष्ट्रातील लोकसभेच्या अठ्ठेचाळीस जागाचा सर्व निकाल हाती आले आहे. यामध्ये या ठिकाणी बघितलं तर महाविकास आघाडीची बाजी मारली आहे, त्यात तीस जणांना यश मिळालं आहे. अनेक ठिकाणी दिग्गज नेत्याचा पराव पराभवाचा धक्का बसला आहे. दरम्यान निवडणुकीत शेतकऱ्यांना आक्रोशाचा मोठा फटका भाजपला या ठिकाणी बसला आहे. विशेष कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी भाजपच्या विरोधात मतदान केल्याने अनेक उमेदवारांना पराभवाचा सामना करावा लागला आहे. महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात कांद्याचे उत्पादन होते, मात्र शेतकऱ्यांचा कांदा बाजारात आला की सरकारच्या घोषणेचा धोरणाचा फटका शेतकऱ्यांना बसतो. वाढलेले दर कमी होतात. यावर्षी देखील तसंच झालं. कांदे दर वाढले की सरकारनं कांदा निर्यात बंदीचा निर्णय घेतला, त्यामुळे कांदे दर खूप कमी झाले आहे. त्याचा मोठा फटका शेतकऱ्यांना बसला, त्यामुळे शेतकरी आक्रमक झाले आहे. सरकारच्या या धोरणाचा शेतकऱ्यांनी रस्त्यावर उतरून निषेध केला होता. शेतकऱ्यांचा हाच रोष लोकसभा निवडणुकीत कांदा पट्ट्यात पाहायला मिळाला. कांदा पट्ट्यातील खासदारांचा पराभव सामना करावा लागला आहे. जाणून घेऊया कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी कोणकोणत्या उमेदवारांना पराभवाचा धक्का दिला. कांदा या कांदा पट्ट्यातील उमेदवारांना बसला पराभवाचा धक्का. भारती पवार दिंडोरी पराभूत झालेला आहे. हेमंत गोडसे नाशिक या ठिकाणचे हे पराभूत झाले आहे. हिना गावित नंदुरबार पराभूत. सुजय विखे पाटील अहमदनगर दक्षिण पराभूत. सुभाष भामरे धुळे पराभूत. शिवाजीराव आढळराव पाटील शिरूर पराभूत. सदाशिव लोखंडे शिर्डी पराभूत. अशा प्रकारचं या नेत्यांना, दिग्गज नेत्यांना या ठिकाणी पराभूताचा सामना या कांदा निर्यात बंदीमुळे व कांदा प्रश्नासंदर्भात व कांदा भागातील पट्ट्यातील या खासदारांना भोगावा लागला आहे. धन्यवाद. तुमचं या संदर्भात काय मत प्रतिक्रिया नक्कीच मांडा. शेअर, सबस्क्राईब, कमेंट करा.